नमस्कार, मी वैशाली, vaishalis recipe marathi तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते आणि दिवाळी फराळाच्या रेसिपीमध्ये god shankarpali बघत आहोत. काही उपयुक्त टिप्स आणि ट्रिक्स फॉलो केल्यानं तर अतिशय khuskhushit shankarpali तयार होतील. अर्थातच उपयुक्त टिप्स आणि ट्रिक्स मी रेसिपीमध्ये शेअर केलेले आहेत. चला तर मग shankarpali बघूया. आणि आपल्या शंकरपाळ्याला छान लेअर पडलेले आहे बघा आणि khuskhushit तर मस्त झालेले आहे, तुम्ही बघू शकता. चला तर मग लगेच रेसिपीला सुरुवात करूया. आणि हो, रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, भरपूर शेअर करा आणि सबस्क्राईब करा. शंकरपाळे बनविण्यासाठी सर्वात अगोदर मी घेतले इथे एक स्टीलचं पातेलं आणि मेजरमेंटसाठी मी घेतली इथे एक वाटी. आता या वाटीनी आपण सगळं साहित्य पहिल्यांदा मोजून घेऊ. तर सर्वात अगोदर मी घेतली इथे एक सपाट वाटी भरून साखर. साखर या पातेल्यामध्ये घालून घेतली. त्यानंतर एक वाटी भरून आपण पाणी घेतलं, ते सुद्धा या पातेल्यामध्ये घालून घेतलं आणि तेवढंच घेतलं आपण इथे साजूक तूप. हे तूप सुद्धा या पातेल्यामध्ये घालून घेतलं. पातेलं आपण गॅसवरती ठेवून घेतलेलं आहे आणि चमच्याच्या साहाय्याने हे आपण असं फिरवत राहू. आपल्याला इथे पाक करायचं नाही आहे किंवा या पाण्याला उकळीसुद्धा काढायची नाही आहे, तर फक्त साखर मेल्ट होईपर्यंत आपल्याला हे पाणी गरम करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता इथे पाणी बऱ्यापैकी गरम झालेलं आहे. आता आपण गॅस बंद करून देऊ आणि साखर पूर्णपणे मेल्ट व्हायची आहे. ही साखर आपण अशी चमच्याच्या साहाय्याने ढवळून या पाण्यामध्ये पूर्णपणे मिक्स करून घेऊ. हे पाणी आपण इथे पूर्णपणे गार करून घेऊ. इथे हे पाणी बऱ्यापैकी थंड झालेलं आहे, म्हणजे कोमट झालेलं आहे. असं हे कोमट झालेलं साखरचं पाणी आपण एका बाउलमध्ये घालून घेऊ. एक चिमूट भरून मीठ घालून घेऊ, म्हणजे आपल्या शंकरपाळ्यांना खूप छान टेस्ट येईल. आणि आता यामध्ये बसेल तेवढा मैदा आपल्याला घालून घ्यायचा आहे. तर इथे पहिल्यांदा मी एक वाटी घालून घेतला, नंतर दुसरी वाटी घालून घेतला. असं वाटीनी मोजत थोडा थोडा मैदा टाकून घेतला असता व्हिडिओमध्ये दिसत असल्याप्रमाणे गोळा बनण्यासाठी इथे मी 5.5 वाटी मैदा वापरलेला आहे. तरीही मला हा गोळा थोडा सैल वाटत आहे, त्यामुळे ठेवलेला अर्धी वाटी मैदासुद्धा टाकून घेतला आणि व्यवस्थित मिक्स करून घेतला. आणि तुम्ही बघू शकता इथे ना जास्त घट्ट ना जास्त पातळ असा एक डो तयार झालेला आहे. आणि म्हणजे एकूण आपण इथे 6 वाट्या भरून मैदा वापरलेला आहे. मिक्स करून घ्यायचं, खूप याला मळायचं नाही. अशा पद्धतीने बनविलेले शंकरपाळे खायला अगदी khuskhushit बनतात. आणि बघा इथे आपलं हे सगळं पीठ या साखरच्या पाण्यामध्ये मिक्स करून झालेलं आहे. आणि बघा असंच पीठ भिजवायचं, खूप याला प्लेन करायचं नाही किंवा खूप जास्त मळायचं नाही. आता लगेच आपल्याला शंकरपाळे करायला घ्यायचे. बघा असे लेयर्स याच्यामध्ये असायला पाहिजे. आता यामधून एक मोठा गोळा काढून घ्यायचा, हातावरती गोल करून घ्यायचा त्याला पण खूप जास्त न मळता अगदी असा व्हिडिओमध्ये दिसत असल्याप्रमाणे गोल करून घ्यायचा आणि हातावरतीच याला असा चपटा करून घ्यायचा. आता हा गोळा पोळपाटवरती ठेवून आपल्याला लाटण्याच्या साहाय्याने लाटून घ्यायचा आहे आणि पोळी फार पातळ लाटायची नाही, तर जाडच लाटून घ्यायची आहे. आणि हे बघा, इथे आपली ही पोळी लाटून झालेली आहे. तुम्ही बघू शकता, अजिबात प्लेन अशी पोळी लाटल्या गेलेली नाही आहे आणि लेअर पडणाऱ्या शंकरपाळ्यांसाठी बिलकुल परफेक्ट अशी ही पोळी इथे लाटल्या गेलेली आहे. बघा, आता याचे आपल्याला शंकरपाळे पाडून घ्यायचे आहेत. तर त्यासाठी आपण घेतली इथे अशी एक चक्री. जर तुमच्याकडे अशी चक्री नसेल तर तुम्ही चाकू घ्या आणि तुम्हाला पाहिजे त्या साईजचे शंकरपाळे पाडून घ्या. अशा दुसऱ्या साईडनी आपण लाईन्स पाडून घेऊ. हे काढून घ्यायचं म्हणजे छान एकसारखे आपले शंकरपाळे पडतील. आणि व्हिडिओमध्ये दिसत असल्याप्रमाणे अशा लाईन्स पाडून घ्यायच्या. आणि यामधून आता ज्याचा शेप असा वेगळा आहे ते वेगळे काढून घेऊ आपण, म्हणजे अगदी एकसारख्या आकाराचे इथे शंकरपाळे तयार होतील. आणि हे बघा, मी इथे बऱ्यापैकी शंकरपाळे असे काढून घेतलेले आहेत. हे सुद्धा मी व्यवस्थित करून घेते, म्हणजे छान चौकोनी आकार या शंकरपाळ्यांना सुद्धा येईल. बघा, अगदी एकसारखे शंकरपाळे इथे आपले तयार झालेले आहेत. आणि याची तुम्ही जाडी बघू शकता, छान जाडी मी इथे ठेवलेली आहे. आता आपल्याला हे शंकरपाळे तळून घ्यायचे आहेत. तेल मध्यम तापलेलं आहे. आता त्यामध्ये आपण हे असे लाटून घेतलेले शंकरपाळे घालून घेऊ. गॅसची फ्लेम आपल्याला इथे मीडियम टू हायच ठेवायची आहे. एकदम लो गॅसवरती आपल्याला हे शंकरपाळे तळायचे नाही आहेत, नाहीतर शंकरपाळे जास्त तेल पितील. आणि आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे 2 मिनटं तेलामध्ये शंकरपाळे असेच राहू द्यायचे, याला झारा लावायचा नाही, नाहीतर याचा शेप बिघडेल. दुसरं काही नाही, पण फक्त याचा शेप बिघडू शकतो. आता इथे 2 मिनटं झालेले आहेत. आपण अगदी हलक्या हाताने हे शंकरपाळे व्हिडिओमध्ये दिसत असल्याप्रमाणे परतवून घ्यायचे. तुम्ही बघू शकता, छान लेअर आपल्या या शंकरपाळ्याला पडलेले आहेत आणि छान दुप्पट फुलले सुद्धा आहेत, दुप्पट तिप्पट फुललेले आहेत. आता हलकासा सोनेरी रंग आपण या शंकरपाळ्याला होऊ द्यायचा आणि त्यानंतर तेल झारून आपण हे शंकरपाळे काढून घ्यायचे. आणि हे बघा, छान कलर आपल्या या शंकरपाळ्याला आलेला आहे. असे हे शंकरपाळे आता आपण झाऱ्यामध्ये घेऊन तेल झारून घ्यायचं आणि एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे.
आणि तुम्ही बघू शकता खूपच सुंदर लेअर आपल्या या शंकरपाळ्याला आलेले आहेत. दुसरी पोळी लाटून ती सुद्धा मी इथे तळून घेतलेली आहे आणि बघा मस्त कलर आपल्या या शंकरपाळ्यांना आलेला आहे. पहिल्याप्रमाणेच तेल झारून हे शंकरपाळे सुद्धा आपण प्लेटमध्ये काढून घेऊ आणि अशाच पद्धतीने आपण इथे संपूर्ण शंकरपाळे तळून घेऊ. आणि तुम्ही बघू शकता दुसऱ्या पोळीचे सुद्धा मस्त लेअरवाले शंकरपाळे तयार झालेले आहेत. अशाच पद्धतीने आता आपण संपूर्ण गोळ्याचे शंकरपाळे तळून घेऊ. shankarpali तळून झालेले आहेत आणि तुम्ही बघू शकता छान लेअर आपल्या या शंकरपाळ्याला पडलेले आहेत. आता यामधून आपण फोडून बघू आणि बघा मस्त khuskhushit असे shankarpali तयार झालेले आहेत. तर तुम्हाला माझी आजची ही रेसिपी कशी वाटली, आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, भरपूर शेअर करा, सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा अशाच मस्तशा व्हिडिओमध्ये. धन्यवाद.